हॅलो फ्रेंड्स, मी Shilpa Deshmukh SAMS family home किचनमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज मी खास पाटोडीची भाजी बनवत आहे. ही विदर्भातली खास भाजी आहे. ही म्हणजे फारच फेमस भाजी आहे. वाफवलेल्या पाटोड्याची भाजी करत आहे मी. कुणी म्हणजे लाटून करतात वड्या, तर मी वाफवलेले वड्या कशा करतात ते अजून त्याचं ग्रेव्ही रसा हे कसा कशा पद्धतीचा केला जातो मी तुम्हाला दाखवत आहे. चला मग आपण रेसिपीला तयारी करूया. इथे मी चार मोठे कांदे घेतले होते, बा म्हणजे मोठ्या आकाराचे कापून घेतलेले आहे, बारीक छान चकत्या केले केलेले आहे. इथे मी खडे मसाले घेतले आहे. याच्यात मी सगळं मसाला टाकलेला आहे. याच्यात तेजपत्ता, म मोठी विलायची, लहान विलायची, कलमी. आपण हे बघा अशा पद्धतीचा आपण मसाला आणू शकतो आपण. तर हे पण आपल्याला खूप छान असं परवडणारे पण मसाले, याच्यात सगळे मसाले असतात. तर मी अशा प्रकारचे मसाले घेऊन येत असते, म्हणजे लवकरात लवकर आपल्याला हे करता येईल मसाले आपल्याला पटकन. हे आपले मसाले झाले आहे. इथे मी शेंगदाणे घेतले आहे एक वाटी. इथे मी सांबार घेतलेला आहे एक वाटी. एक वाटी मी तिखट घेतलेलं आहे, हळद, खसखस, गरम मसाला, धने पावडर, अद्रक लसूण पेस्ट. इथे मी खोबरं किस घेतलेलं आहे. इथे खोबरं कापून ठेवलेलं आहे. तर चला आपण रेसिपीला तयारी करूयात आपण. फ्रेंड्स, मी इथे पॅन पण पॅन ठेवलेला आहे गॅसवर आणि तेलही टाकून ठेवलेलं आहे. इथे आपण एक मोठा चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला. आपण आता मी सगळ्यात आधी मी मसाला तयारी मसाल्याची तयारी करून घेत आहे मी. तर मी मसाला तुम्हाला दाखवत आहे कसं करायचं. तेल तापवूयात. मी आता सगळ्यात आधी मसाले टाकून घेत आहे. मसाला चांगला भाजून घ्यायचा. आता कांदे टाकते. कांदा चांगला होऊ द्यायचा आहे.
कांदा लाल होऊ द्यायचा आहे. तर आता आपण चांगला भाजून घ्यायचा कांदा. आता गुलाबी आकार गुलाबी झालेला आहे थोडा. आता याच्यातच आपल्याला शेंगदाणे ॲड करायचे. अजून थोडं आपण खोबरं टाकत आहे, बारीक काप केलेलं खोबरं टाकलेलं आहे. आता अजून छान होऊ द्यायचं आहे. ब्राऊन होईपर्यंत आपल्याला कांदा ब्राऊन होऊ द्यायचा आहे. सगळे मसाले होऊ द्यायचे चांगले. बघा फ्रेंड्स, छान असं ब्राऊन होत आला आहे कांदा, मसाले छान भाजत आला आहे. याच्यात मी अर्धा चमचा मी खसखस टाकत आहे, मी शेवटून टाकत आहे, जळायला नाही पाहिजे म्हणून. अजून थोडं पाच मिनटं होऊ द्यायचं आहे. फ्रेंड्स, हा मसाला झालेला आहे छान पद्धतीचा. बघा कांदा पण छान लाल झालेला आहे, मसाले छान भाजले गेलेले आहे. आता मी गॅस बंद करते. आता मी हे मसाला झालेला आहे तर मी थंड होण्यासाठी ठेवणार आहे. तीच तयारी करायची आहे तर मी त्याच्या त्याची तयारी करून घेते. फ्रेंड्स, आता पाटोडीची आपल्याला तयारी करायची आहे. तर चला इंग्रेडियंट्स दाखवते तुम्हाला मी. इथे मी बेसन घेतलेलं आहे एक कप, पण मी हे दोन कप घेणार आहे बेसन पाटोडीसाठी. इथे मी खोबरं किस घेतलेला आहे, इथे मी सांबार घेतलेला आहे एक वाटी बारीक कापलेला छान. इथे मी बारीक कापलेली मिरची घेतलेली आहे, खसखस, तिखट, अजून हळद. एवढं आपल्याला पाटोडीसाठी तयारी लाग म्हणजे तयारीसाठी लागणार आहे. तर इथे मी गॅस गॅस सुरू केलेला आहे, इथे गंज ठेवलेलं आहे, तेल टाकून झालेलं आहे. आता मी इथे जिरं मोहरी टाकत आहे. जिरं मोहरीला होऊ देत आहे छान. जिरं मोहरी झालेलं आहे. आता मी मिरच्या टाकत आहे. मिरच्यांना होऊ द्यायचं चांगलं. तुम्ही अशा पद्धत अशा प पद्धतीची तुम्ही पाटोडी करून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आपण छान असं स्टीम म्हणजे स्टीम केलेली पाटोडी खूप सुंदर लागते. आता याच्यात मी हळद टाकताय अर्धा चमचा, अर्धा चमचा तिखट. इथे मी एक ग्लास पाणी घेतला आहे.
मी दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यात. याच्यात स्वादानुसार मीठ टाकत आहे मी. बघा फ्रेंड्स, आपल्याला इथे दोन कप बेसन घ्यायचं आहे आणि आपल्याला हे आपल्याला हे आपण आपण स्टीम करून घेणार आहे. तर आपल्याला प्रमाण माहिती करून घ्यायची आहे चांग हे. तर इथे मी दोन कप घेतलेलं बेसन आहे, तर मी इथे दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. इथे प्र परफेक्ट प्रमाण चा माहिती असायला पाहिजे आपल्याला, म्हणजे तो कसं आपल्याला वड्या छान म्हणजे बघा पाणी पण छान उकळले आहे. बघा उकळलेलं आहे पाणी छान. आता याच्यात मी बेसन टाकते. इथे मी दोन कप बेसन टाकून झालेलं आहे माझं. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. गुठली तयार होऊ द्यायची नाही आहे, छान असं आपण मिक्स करून घ्यायचं आहे. छान कालून घ्यायचं. आता बघा फ्रेंड्स, मी आता छान कालून घेतलेलं आहे. आता मी याच्यात झाकण लावून याला स्टीम येऊ देते. हे अशा पद्धतीने आपण केले ना तर छान वड्या मस्त पडतात, याच्या छान होतात. तर याला आपण पाच दहा मिनिटासाठी आपण छान वाफू द्यायचं आहे, तोपर्यंत वाट पाहूयात. आता हा मसाला छान थंड झालेला आहे. आता मी मिक्सरमधून काढून घेत आहे. तर मी पहिले मिक्सरमध्ये टाकते. हे टाकून झालेले आहे. आता मी बारीक करून घेते मिक्सरमधून. इथे मी प्लेट घेतली आहे वड्या थापण्यासाठी. आता मी याला तेल लावून घेत आहे प्लेटला.
छान असं तेल लावून घ्यायचं आहे. वड्या आपल्याला थापायचे. बघा तेल लावून झालेलं आहे माझं. आता मी हे झाकण काढून घेत आहे. बघा आपलं हे पण छान झालेलं आहे. वड्यांचं पण छान पीठ हे झालेलं आहे छान. आता मी या प्लेटमध्ये काढून घेत आहे. इथे मी वाटी घेतली आहे, याने आता छान थापून घेणार, कारण की हे गरम आहे, तर आपल्याला चटका लागू शकते हाताला, तर आपण हे वाटीने करायचं. एक समान आपण थापून घ्यायचं आहे. वड्या छान अशा म्हणजे तयार हे होईल, तयार होतील. आता याच्यात मला आता मी कोथिंबीर टाकते याच्यात, म्हणजे सांबार छान भरपूर टाकायचं आहे, खसखस, अजून खोबरं किस टाकायचं, छान सुकलेलं खोबरं किस टाकायचं आहे. याने छान अट्रॅक्टिव्ह दिसतं वड्या. आता छान असं थापून घ्यायचं. मग असं हे वड्या छान थापून झालेले आहे. आता आपल्याला वड्या कट करायच्या आहे. बघा किती छान दिसतंय. अशा पद्धतीचं तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे चवीला पण खूप छान लागतात वड्या. आपल्याला जशा आकाराचे हवे तसं आपण कट करून घ्यायचं आहे. हे गरमच असता गरम असतानाच कापून घ्यायचं आहे वड्या, नाहीतर ते तुकडे पडतील. हे वड्या कापून झालेल्या आहे. फ्रेंड्स, मी इथे कढई चढवली आहे गॅसवर. मी इथे असे तीन पळी मी चमचे तेल घेतलेलं आहे. या पाटोडीच्या भाजीसाठी ना तेल भरपूर लागतं. छान मसाला होऊ द्यायचा आपल्याला, तर त्याच्यासाठी आपल्याला तेल भरपूर लागणार आहे. आता मी इथे बघा, इथे मसाला मी मिक्सरमधून काढून घेतला होता. बघा अशा पद्धतीचा मसाला झालेला आहे. आता अजून एक सिक्रेट मला सांगायचं तुम्हाला दाखवा की पाटोडीची रसा आपण कसा करणार आहोत.
इथे मी अर्धा चमचा हळद टाकली आहे. इथे आपल्याला स्पायसी करायचा आहे मसाला, तर त्याच्यासाठी मी एक वाटी मी तिखट घेतला आहे, मी ते पूर्ण टाकताय. इथे धने पावडर पण एक वाटी घेतली आहे मी, ते पण टाकताय. हा गरम मसाला आहे आपला घरगुती मसाला. आपण आपला घरगुती आपण जो मसाला आपण तयार केलेला आहे तो आपण ॲड करायचा आहे, किंवा आपण विकत आणतो तो मसाला टाकायचा. आता बघा फ्रेंड्स, आता आपण हे सगळे मसाले आपण एकत्र करून टाकलेला आहे. तर आता आपण याच्यात पाणी टाकून मिक्स करून घेणार आहे. याने काय होणार आहे माहीत आहे का, हे मस्त मसाला न रसा ग्रेव्ही मस्त असं घट्ट पण होतो आणि चवीला पण छान लागतं. ही माझं सिक्रेट रेसिपी आहे, मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. आपल्याला तिखट ज कमी जास्त आपण करू शकतो, पण पाटोडीची भाजी थोडी स्पायसीच असते, तर मी तिखट थोडं जास्तच घेणार आहे. हा आता एक वेगळा म्हणजे असा एक सिक्रे सेपरेट मसाला तयार झालेला आहे. बघा किती छान मसाला दिसतो असा. बघा फ्रेंड्स, आपला हे दोन मसाले तयार झालेले आहे. हा पण आता मी तुम्हाला दाखवलेला मसाला आहे. आता बघा ह्याच्यात मी तेल चांगलं झालेलं आहे. आता जिरं मोहरी टाकते मी, लसूण पेस्ट, अद्रक लसूण पेस्ट चांगलं होऊ द्यायचं आहे, त्याचा कच्चापणा जाऊ द्यायचा आहे. बघा अद्रक लसूण पेस्ट चांगलं झालेलं आहे. आता हा मसाला टाकायचा आपल्याला, जो मी तिखट मीठ हळद सगळं टाकलेलं आहे, मीठ नाही टाकलेलं आहे, हळद मसाला सगळं मी ते करून मसाला तयार केलेला आहे, तो टाकलेला आहे.
बघा हा आता छान होऊ द्यायचं याला. बघा फ्रेंड, छान कलर आलेला आहे याला. बघा मस्त तेल सुटलेलं आहे. म्हणजे बघा या मसाल्याचा जो आपण कच्चा मसाला टाकला होता, तिखट हळद आपण आधी टाकला आहे ना याच्यात, तर मग आपण छान भाजून घेतले आहे. आता आपण हा मसाला टाकत आहे, याला पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपलं आपले इथे दोन्ही मसाले टाकून झाले आहे. आता आपण शेवटी टाकलेला मसाला पण भाजून घेतलेला होता आधीच ऑलरेडी, तर त्याला जास्त भाजून घ्यायचं नाही आहे. थोडं पाच मिनटं आपण होऊ द्यायचं याला. इथे स्वादानुसार मीठ टाकून घेत आहे. आता मसाला पण झालेला आहे आपला. आता याच्यात मी हे मसाल्याचं पाणी टाकून घेत आहे, मी वाया जाऊ देत नाही मी. अजून पाणी ॲड करते मी, एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. फ्रेंड्स, मी याच्यात दोन ग्लास पाणी टाकलेलं आहे. मग आपल्याला कन्सिस्टन्सी हे म्हणजे आपल्याला कळू द्यायचं की बा किती पाणी आपल्याला ॲड करायचं आहे. बघा आपल्याला जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नको, प्रमाण चांगलं बर कळलं पाहिजे आपल्याला रसाचं. इथे पाणी टाकून झालेलं आहे. आता मी याला उकळी होऊ देणार आहे, तर मी झाकण लावून ठेवून देत आहे. फ्रेंड्स, मी आता भा भाजी चेक करत आहे. बघा किती छान अशी तरी आली आहे, कलर खूप सुंदर आलेला आहे भाजीला.
छान छान कलर आलेला आहे बघा, मस्त अशी वरवर छान अशी तरी. फ्रेंड्स बघा, पाटोडीची भाजी एकदम मस्त त्या छान तयार झालेली आहे, एकदम सुंदर दिसत आहे, एकदम टेस्टी झालेली आहे. तुम्ही अशा पद्धतीची पा पाटोडीची भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. हे अशी स्टीम के केलेली भा बघा वड्या किती सुंदर दिसले दिसत आहे बघा, एकदम खायला पण एकदम टेस्टी आहे. अशा पद्धतीची तुम्ही भाजी करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर चला मग स फ्रेंड्स, माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अजून अशा नवीन नवीन रेसिपीला मला रिस्पॉन्स करत चला. Thank you.